तर हॅलो भावानो, तर भावानो, आपण तर काही गाडीवर जात नाही, तुम्हाला तर माहीतच आहे. आता का जात नाही, आपली नवीन गाडी तयार व्हायला लागली, त्यासाठी मी काही जायना झालोय. तर भावानो, आज आपली गाडी भरल्या पुन्हा, फुल लोड आहे आणि आता जस्ट 10, 10:30 वाजत आलेत आणि धीरज एकटाच चाललेला आहे पुण्याला. तर काय विषय नाही भावांनो, आपली नवीन गाडी तयार होस्तोवर मी काही गाडीवर जाणार नाही, तो एकटाच जातोय. तर चला, तुम्हाला अपडेट द्यावं की आपली गाडी जी जुनी 46 ही कंटिन्यू चालूच आहे भावांनो. ती फक्त त्या गाडीवर मी न जाता धीरज रोज आहे गाडीवर. तर भाऊ, जावा जावा, दमानं जावा, चला. तर गेला भावानो.